नमस्कार, ज्ञानाची शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण भाजीपाल्याच्या एक महत्त्वाच्या पिकाबद्दल व्हिडिओ करत आहोत. सध्या तेरा मे पासून महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला आणि तो अद्यापर्यंतही चालू आहे. सध्या मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये पाऊस, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग उघडलेला आहे आणि जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. आता राहिलेल्या पेरण्या पण होऊन जातील चार आठ दिवसात आणि त्यानंतर मग शेतकरी मंडळी भाजीपाल्याच्या लागवडीकडे वळत असतात आणि मग भाजीपाल्याच्या लागवडीमध्ये शेतकरी ज्यावेळेस वळतात, ज्यांच्याकडे आता यावर्षी पाऊस चांगल्या झाल्यामुळं, पावसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळं पाण्याची उपलब्धता चांगली वाढलेली आहे, धरणामध्ये बऱ्यापैकी पाणीसाठा झालेला आहे, विहिरीचंही पाणी वाढलेलं आहे, नदी नाल्याला पाणी आहे आणि मग मोठ्या प्रमाणात यावर्षी भाजीपाल्याची लागवड होणार आहे. आणि यामध्ये शेतकरी मग दरवर्षी जुगार खेळल्यासारखं मग कांदा पिका असेल, कोबी असेल, फ्लावर असेल किंवा मग टोमॅटो उन्हाळ्यामध्ये लागवड आहे किंवा पावसाळ्यामध्ये आता यापुढे नंतर लागवड होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या भाजीपाल्याची जर लागवड करायची असेल तर भाजीपाल्याचं मार्केट दर दोन दिवसाला बदलतं, आठ दिवसाला बदलतं. म्हणजे आठ दिवस ती जी असेल तर आठ दिवस मंदी असते आणि त्यातले त्यात जर कोबी फ्लावर सारखं पीक जर पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मंदी येऊ शकते. मागच्या वर्षी आपण रबीमध्ये किंवा हिवाळीच्या कोबीमध्ये थोडं लेट हिवाळी उन्हाळ्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना अक्षरशः रोटावेटर मारून ही कोबी फ्लावर सारखी पिकं मातीत गाडावं लागली. तर मग आज आपण कोबी पिकाचं उत्पादन घेण्यासाठी माझा खर्च कसा कमी येईल याबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणजेच काय, कोबी पिकाची लागवड करताना काय बारकावे शेतकऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे जेणेकरून माझा शेतीवरचा कोबीचा कसा खर्च कमी होईल आणि मग यासोबतच जे मिळणारं उत्पादन आहे ते चांगल्या दर्जाचं मिळायला पाहिजे, ग्राहकाला खायला सुद्धा ते विषमुक्त असायला पाहिजे, रेसिड्यू फ्री असायला पाहिजे. हा आपला दुसरा सेकंडरी ऑब्जेक्ट असतो. तर मित्रांनो, कोबी पिकाची लागवड जर पावसाळ्याचा विचार केला तर पुण्याचा पूर्व भाग, त्याच्यानंतर हा नारायणगाव परिसर जो आहे तो जुन्नर, नारायणगाव, आंबेगाव, खेडमध्ये बऱ्यापैकी होतं, बटाटा आणि कोबी घेतात मंडळी, फ्लावर. त्याच्यानंतर अहिल्यानगरचा भाग आहे आणि संगमनेर सिन्नरचा भाग आहे, इथं मोठ्या प्रमाणात कोबीची लागवड होत असते. आणि मग कोबीची लागवड म्हणजे एक जुगार आहे. थंबनेल किंवा आपण टायटलच असं देतोय की याच्यामध्ये कमी कष्टाचं पीक आहे, कमी कालावधीमध्ये येतंय, नवख्या शेतकऱ्याला करता येतंय आणि मग साठ सत्तर दिवसामध्ये झाले तर पैसे होऊन जाऊ शकतात. ते आपला म्हणजे नशिबाचा पण भाग म्हणू शकतो आपण बाजाराचा. आणि काही मंडळी अशी आहे की वर्षानुवर्षे पीक घेतात, बरोबर लागवडीचा हंगाम त्यांना साधतो आणि पैसे पण करतात. परंतु आमचा मूळ उद्देशच असा राहिला पाहिजे की माझा उत्पादन खर्च कमी झाला तर मला शेती परवडू शकते. तर त्यासाठी आज आपण कोबीवर चर्चा करतो. मित्रांनो, पावसाचे दिवस आहेत, यावर्षी पाऊस असाही जास्त सांगितला आहे आणि आतापर्यंत झालेला पण आहे. त्यामुळे मला जमीन निवडताना मध्यम जमीन, थोडी जमीन हलकी असली चालेल आणि जर भारी जमिनीत करायचं असेल तर चांगल्या निचऱ्याची जमीन असल्याशिवाय कोबीची लागवड करू नये. मी एवढंच हवामान तसं कोबी हे थंड हवे म्हणजे हवामानातले येणारं पीक आहे, परंतु आता वेगवेगळे जे खाजगी बियाणे उत्पादक आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात बियाणं तिन्ही हंगामासाठी लागवडीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण याची वर्षभर पेरणी लागवड करू शकतो. आता जी लाग आपल्याला पेरणी किंवा कोबीची लागवड करायची याच्यामध्ये आपल्याला रोपं विकत घेऊन किंवा स्वतः रोपं तयार करून लागवड करता येते. तसं हे कोबी पीक फार म्हणजे सेन्सिटिव्ह पीक नसतं. शेतकऱ्यांनी ठरवलं तर स्वतःही रोपं करू शकतात, परंतु तो बऱ्यापैकी ट्रेंड नाही झाला आता. आणि मग त्याला कोकोपीट आणा, ट्रे आणा, या सगळ्या भानगडीपेक्षा शेतकऱ्यांनी स्वतः रोपं करण्याच्या ऐवजी खाजगी रोपवाटिकेकडे आपल्याला कुठल्या वाहनाचं बी वापरायचं आहे त्याच्याप्रमाणे जर ऑर्डर दिली, किती किती आपल्याला रोपं लागणार आहेत, कितीवर अंतरावर लागवड करणार आहे, त्याच्यावरून जर आपण लागवड रोपाची जर ऑर्डर दिली आणि मग आपल्या इकडे शेत तयार होईल आणि तिकडे रोपं तयार होतील असं जर केलं तर ते संयुक्तिक राहील. कारण तशी कोबीची रोपं फार महाग नसतात आणि पावसाळी हंगाम आहे त्यामुळं रोपाची मरही तशी फारशी होत नसती. उन्हाळ्यामध्ये आपल्याला किती ट्रेचा कप घेतला आहे, कपाचा ट्रे आहे, त्याच्यानंतर मग किती दिवसाचं रोप आहे याचा थोडा विचार करावा लागतो. तसं आम्हाला पावसाळी हंगामामध्ये एवढी काही मोठ्या प्रमाणात त्याची गरज नसते. आता कोबी हे साठ सत्तर दिवसाचं पीक आहे मित्रांनो, आणि मग या पिकामध्ये आम्हाला जर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन जर करायचं असेल तर काय काय जमिनीमध्ये टाकावं लागेल, कुठलं खत टाकावं लागेल. आता अशी परिस्थिती झाली की शेणखताची उपलब्धता फार कमी झालेली आहे आणि मातीचा सेंद्रिय कर्ब जो एक पाहिजे तो आमच्याकडे जवळपास बागायती भागामध्ये वर्षातून एकदा तरी शेणखत मंडळी टाकतात, त्याच्यामुळे तो पॉईंट पन्नासच्या आसपास आहे, चाळीस पन्नास पॉईंट पन्नास पॉईंट चाळीसच्या आसपास आहे. आणि तो एक पर्यंत गेल्याशिवाय आपल्याला उत्पादन वाढत नाही, आपल्याला खर्च कमी होत नाही. त्याच्यामुळं सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आम्हाला विशेष प्रयत्न करावा लागणार आहे. मग त्यासाठी आपल्याला शेणखत टाकावं लागेल, काही हिरवळीची खत घ्यावं लागतील किंवा काही लिंबोळी पेंड किंवा गांडूळ खत, असे आता हे बरेचसे पर्याय आहेत, परंतु शेतकरी वापरत नाही, त्यालाही काही कारणं आहेत. आता हिरवळीचं खत घ्यायचं असेल तर त्याला वर दोन महिने, अडीच महिने, तीन महिने त्याचा हंगाम एक वाया जातो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणून मग आपल्याला माझ्या बांधाच्या चार बांधाच्या बाहेरून मला काही न आणता मला माझा सेंद्रिय कर्ब मातीचा कसा वाढवता येईल माझ्या, यासाठी आपण एक व्हिडिओ केलेला आहे आणि तो आवर्जून पाहावा. कारण आज बाजारात जर पाहिलं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तशी आपल्याला कोणाला टीका करायची किंवा आपल्याला कोणाचा द्वेष करायचा अशी अजिबात आपल्या थोडी सुद्धा मनात भावना नाही, परंतु बाजारात आज एक गोष्ट माहिती तर दहा गोष्टी मिळतात. कर्बाचं सेंद्रिय कर्बासाठी सगळ्या प्रकार सगळ्या कंपन्यांना आपल्याकडे सेंद्रिय खतं आणलेली आहेत. पुन्हा सेंद्रिय कर्बाचं जेलपर्यंत आपण गेलेलो आहे. आणि मग दोन बॅग, एक बॅग आणि ह्युमिक सारखे चार किलो आठ किलो वापरून माझी मुळी चालल आणि माझा सेंद्रिय कर्ब वाढल, ही अक्षरशः भ्रम आहे. त्यामुळं मला माझ्या मातीचा, माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायला काय पर्याय आहे ते तुम्ही आवर्जून पहा, त्याच्यावर मनन चिंतन करा. आता ज्यावेळेस आम्ही जमिनीत पूर्वमशागत झालेली आहे त्याच्याबद्दल काय सांगायची गरज नाही, परंतु पहिला बेसल डोस हा साठ सत्तर पिका दिवसाचं पीक आहे. मग याच्यात आम्हाला कुठली खतं वापरावं लागतील, कारण नत्र आहे ते तुम्हाला दिल्यानंतर दोन तीन दिवसात उपलब्ध होतं. स्फुरद आम्हाला दिल्यानंतर जवळपास पंचवीस ते तीस दिवस, म्हणजे दुसरा पी जो आहे तो पंचवीस तीस दिवस लागतात आणि जे पालाश आहे ते चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर उपलब्ध व्हायला सुरू होतं. त्यासाठी आम्हाला पेरणीच्या अगोदर रान तयार करताना शेवटच्या पाळ्याच्या अगोदर, रोटावेटरच्या अगोदर जरी आपण हे खत टाकून दिलं, मग याच्यात काय टाकायला पाहिजे, एक जर चुनखड तुमच्या जमिनीमध्ये नसेल, मग पावडर फॉर्ममध्ये असेल किंवा खड्यातली नसेल तर आपण एक सिंगल सुपर फॉस्फेट, म्हणजे दोन पिकाला उपयोग होईल त्याचा, पण एक दोन तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट शेवटच्या पाळ्याच्या अगोदर रोटावेटरच्या जमिनीत टाकायला पाहिजे. शेणखत असेल तर त्याच्या अगोदर टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद दुसरी दोन बॅग डी ए पी मी जास्त होईल म्हणेल मी तेवढं खत दिलं तर आपल्याला ह्याचं बऱ्यापैकी होईल. आणि मग पोटॅश आपल्याला डी ए पीमध्ये पोटॅश नसते म्हणून पोटॅश द्यावं लागेल. आता सिंगल सुपर फॉस्फेटचा मी वारंवार वापर करतो, त्याच्यामध्ये सुद्धा पावडर स्वरूपातलं सिंगल सुपर फॉस्फेट वापरायला पाहिजे मित्रांनो, कारण याच्यामध्ये कॅल्शियम आहे आणि सल्फर पण आहे. आणि मग तुम्ही खरीपचं पीक घेता, पुन्हा लगेच रबीचं भाजीपाल्याचं कांद्यासारखं पीक घेता, त्यालाही हे उपयोगी पडतं. म्हणून सिंगल सुपर फॉस्फेट ते पण पावडर स्वरूपातला खताचा वापर व्हायला पाहिजे. आणि जे काय खत द्यायचे ते पहिल्यांदा आम्हाला पेरणीच्या अगोदर देणं आवश्यक आहे, कारण त्याला उपलब्धतेला जशी पिकाची वाढ होईल तसं तसं आम्हाला ते उपलब्ध होईल. आता दरवेळेस मशागत करायची का, बेड पाडायचे का, याच्याबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय. मित्रांनो, आपण जर भाजीपाल्याचं पीक घेत असेल किंवा कुठलंही पीक घेत असेल, आता हे पावसाळी हंगाम आहे, पाऊस असाही आतापर्यंत खूप झालेला आहे, काही भारी बदाम जमिनीमध्ये, नदीकाठच्या जमिनीमध्ये दोन दोन महिने अजूनही वापसा नाही लोकांना, त्यामुळे पिकं पुढे गेलेली आहेत. मग अशा वेळेस आणखी पुढे जे दोन महिने तीन महिने आहेत, दिवाळीचा हंगाम आहे, ते तोपर्यंत आपल्याकडे पाऊस राहतो. आणि मग अशा वेळेस आम्हाला लागवड करायची ही बेडवरच लागवड करावं लागेल. बेड किती रुंदीचे घ्यायचे, माझ्या जमिनीचा प्रकार जर हलका असेल तर दोन अडीच तीन फुटापर्यंत, मध्यम असेल तीन साडेतीन फुटापर्यंत, चार फुटापर्यंत. त्याच वेळेस आम्हाला विचार करावा लागेल की आम्ही जे पीक लावणार किती अंतरावर आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला बेड पाहिजेत. म्हणजे माझ्या दोन लाईन बसवायच्या का तीन लाईन बसवायच्या, मग पाणी कशाने देणार आहे, ठिबकने देणार आहे का स्प्रिंकलरने देणार आहे का रेनगन वापरणार आहे, ह्या हिशोबाने आम्हाला स्वतःला त्याचा विचार करावा लागेल की माझी जमीन कशी आहे, आणि मी किती अंतरावर लागवड करणार आहे त्याच्याप्रमाणे बेडची रुंदी ठरवा. आणि जरी आम्हाला ठिबक तुषार काय करायचं नसेल, पाटाने जरी पाणी द्यायचं असेल तर बेडमधले जी दोन चारे आहेत त्या दोन चाऱ्यामध्ये दोन तीन चाऱ्यावर जर पाणी सोड लावलं आपण पाचच्या मोटरचं तीनच्या मोटरचं तर ते आरामशीर भिजते. त्यामुळं आपण यावर्षी कुठल्याही पिकाची लागवड करत असाल, कुठलंही पीक असू द्या, खरीप असू रब्बी असू, कायम बेडवर आलं पाहिजे. बेडवरचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला वेगळं सांगायला गरज नाही. आता एस आर टीमध्ये आपण वारंवार बोलतोय तर हे बेड मोडायचे नाही, पुढचं पहिले पीक काढून घ्यायचं, जिमुळे जमिनीखालचा भाग जमिनीला द्यायचा, वरचा भाग विकून टाकायचा. त्याच्या समजा त्या कोबीचे खूप पानं राहतात ते सुद्धा तुम्ही बेडवरच राहू द्या, त्याचं आच्छादन होईल, जमीन झाकून होईल, सूक्ष्म जीवाणू वाढतील. आणि ह्याच्यामध्ये मी पुढे बोलणार आहे आपल्याला, त्याच्यामुळं रोगकिडीचंही आपल्याला प्रमाण राहू शकत नाही ह्याची मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. आणि मग पुन्हा कोबी फ्लावर काय पुढं फुटत नाही, तुम्हाला दुसरं रबीचं म्हणजे दुसरं हिवाळ्याचं पीक घ्यायचं असेल किंवा आणखीन तुम्हाला मेथी कोथिंबीर, त्याचं फक्त याच्यामध्ये आपल्याला डोबण्याचा खर्च वाचतो. आणि एखादं पीक जर फुटत असेल तर आपल्याला एखादं राऊंडअप सारखं जर तणनाशक वापरलं आणि ते जर जाळलं आणि पुन्हा चार आठ दिवसांनी आपण दुसऱ्या पिकाची पेरणी करू शकतो. त्यामुळं दर हंगामाचा जो सहा सात हजार रुपये माझा शेतकऱ्याचा आहे, म्हणजे जमीन नांगरायची, मग पाळी घालायची, मग त्याला रोटावेटर करायचं, मग पुन्हा बेड पाडायची, हा खर्च वाचल्याशिवाय शेती परवडू शकत नाही. आणि कमीत कमी मशागत, झिरो टिलेज, मिनिमम टिलेज ह्या विषयाकडे आपल्याला आज न उद्या यावं लागणार आहे. तर हा विचार कायमस्वरूपी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमची दोन मिनिटं घेतोय ती तेवढ्यासाठी की वारंवार सांगावं, म्हणजे त्यातले दहा ऐकतील तर दोन तरी विचार करतील आणि एखादा करेल, आणि मग एखादं बघून माझे चार शेतकरी करतील, चारचे चाळीस करतील आणि चाळीसचे चार हजार करतील. ह्याच्या ह्याच्यामुळं माझं आवर्जून सांगणं असतं. आता ही जी पी डी एफ दाखवतोय याच्यामध्ये तर तुम्हाला सगळंच मिळणार आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही, परंतु ह्याच्यामध्ये जे नाही ती सांगण्यावर माझा भर असतो. आता मग वाण कुठला वापरायचा, कोब्या आणि फ्लावर किंवा ही जी पिकं आहेत, कारण ही हिवाळ्याची पिकं आहेत, परंतु ह्या सगळ्या जे खाजगी बियाणे उत्पादक कंपनी आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रत्येक हंगामासाठी जे योग्य वाण आहे ते काढलेले. मित्रांनो, नर्सरीधारक सुद्धा याची काळजी घेतात मंडळी, परंतु आपल्याला ज्यावेळेस आम्ही हे पावसाळी पीक करणार आहे ते उन्हाळ्यात जे वाण घेतला होता त्याला चांगले पैसे झाले, त्याचा चांगला गड्डा झाला, याचा विचार न करता पावसाळ्याला जे हंगामाला जे शिफारस केलेले ते तेच वाण वापरावे. याच्यामध्ये कुठला आहे, जुना एक सेंट वाण आहे, त्याच्यानंतर रॉयल बॉल आहे, वाणाबद्दल सुद्धा मी जास्त बोलणार नाही. त्यानंतर आता हे युरो टू वगैरे उन्हाळ्याचा आहे. वीर एक शेतकऱ्यामध्ये चांगला फेमस आहे, त्याची टिकवण क्षमता पण चांगली आहे, म्हणजे लांबच्या मार्केटला जर न्यायचा असेल तर तो चांगला आहे. अंकुरचा मानस पण आहे, त्याच्यानंतर बॉर्डर आहे, परंतु ॲडव्हान्टाचा तो थोडा पुढच्या हंगामासाठी आहे. त्यामुळे हे जे वाण आहेत किंवा तुम्हाला तुमचे अनुभव आहेत, माझा पावसाळी हंगामासाठी जो वाण शिफारस केलेला आहे कंपनीनं तोच वाण निवडावा ही माझी विनंती शेतकऱ्याला आहे. आता त्याच्या पुढचा किती अंतरावर लागवड करायला पाहिजे? आता काही मंडळी आम्ही म्हणतो दीड बाय एक फुटावर कोबीचे, पावसाळा हंगाम आहे, असाही पावसाळ्यामध्ये पिकं कुठलीही असली तर खूप वाढतात, त्याच्यामुळे पावसाळ्या हंगामामध्ये तुम्ही टोमॅटो लावा, कोबी लावा, फ्लावर लावा, कुठलेही पीक लावा, थोडं अंतर जास्त ठेवा. त्याच्यात दीड बाय एक वरच कोबीचं पीक आता आपल्याला पावसाळ्यामध्ये घ्यावा असं माझा तुम्हाला आग्रह आहे. त्याच्यापेक्षा अंतर कमी करू नका. आता तुमची जमीन फार भारी असेल, जास्त कसदार असेल तर तुम्ही अंतर कमी करू शकता. कारण कसं आहे, याच्यामध्ये शेतकऱ्याला थोडी तारेवरची कसरत करावी लागते. याच्यामध्ये आम्ही फार लांब लागवड केली आणि वातावरण फार फेवरेबल असेल, चांगलं असेल तर गड्डा खूप मोठा होतो आणि मग मोठ्या गड्ड्याला तेवढं मार्केट नसते. कारण जे आता शहरी मंडळी जे मेन मार्केट आहे याच्यामध्ये दोन किंवा चार लोक मंडळी असतात घरात आणि मग अर्धा पाऊण किलोचा गड्डा संपतो. त्याच्यापेक्षा जास्त गड्डा असेल तर मोठा तर तो मंडळी ग्राहक मंडळी घ्यायला नापसंत असतात किंवा त्यांना छोटा गड्डा पाहिजे असतो, कापून काही कोणी फार मंडळी नेत नाहीत. त्याच्यामुळं गड्डा, माझी जमीन कशी आहे, मी निवडलेला वाण कसा आहे, त्याच्या ॲव्हरेज गड्ड्याची साईज काय आणि मग माझं लागवडीचं अंतर, याच्यावर आपल्याला थोडा विचार करून एक अठरा वीस हजार, जास्तीत जास्त पंचवीस हजार रोपं, याच्यापेक्षा जास्त रोपं लावू नये. काही मंडळी तीस हजार किंवा चाळीस हजार सुद्धा रोपं लावतात, तर त्यांनी त्याची जमीन आणि निवडलेला वाण याचा विचार करावा. कारण एवढे जर आपल्याला रोपं लावायचे असतील तर मग याच्यामध्ये कीड रोगाचं प्रमाण वाढतं, हवा खेळती राहत नाही, सूर्यप्रकाश राहत नाही, ह्या सगळ्या गोष्टीची अडचण येऊ शकते. त्याच्यामुळं तुमच्याकडची जमीन, तुमच्याकडचं हवामान आणि निवडलेला वाण याच्याप्रमाणे आपल्याला लागवडीचं अंतर करायला पाहिजे. मी तर पावसाळ्यामध्ये दीड बाय एक फूट सुचवल, ज्याच्यामुळे हवाही खेळती राहील, सूर्यप्रकाशाला अडचण येणार नाही. आता रोपच आणायचे, रोपं किती दिवसाचे आणायचे? पावसाळ्यामध्ये एकवीस वीस ते पंचवीस दिवस, एकवीस ते पंचवीस दिवसाची रोपच आपण आणून लावली पाहिजे. बेडवर लागवड करायला पाहिजे, रोपं चांगली असावेत, निरोगी असावेत. आता रोपं आणल्यानंतर पहिल्यांदा माझा पुढचा विषय येतो की मला त्याच्यामध्ये रोपाची प्रक्रिया करायची. मित्रांनो, याच्याबद्दल मी थोडा आग्रही आहे. यावर्षी आता आपण पावसाळ्यात लागवड करतोय किंवा आणखी तुम्ही हिवाळ्यात जरी पुढे लागवड करणार असाल तर मित्रांनो याला रोपाची प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे. आणि मग तुम्ही मंडळी प्रक्रिया करायची म्हणलं तर मग रासायनिक कीटकनाशक विकत आणता, बुरशीनाशक विकत आणता आणि त्याची करता. मी त्याचा अजिबात आग्रह धरणार नाही. यापूर्वीच आपण सेंद्रिय कर्बाबद्दल बोललेलो आहे आणि याच्यामध्ये आम्ही वारंवार कीटकनाशक आणि बुरशीनाशकं एवढी मोठ्या प्रमाणात आळवणी करत आहे, त्याच्यामुळं आमचं पाणी, माती, पीक आणि मानवाच्या आरोग्यावर सुद्धा दुष्परिणाम होत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला इथून पुढे तरी खरीपमध्ये, रबीमध्ये आपल्याला सेंद्रिय जे जैविक खत आहेत त्याचा वापर करावा लागेल, जैविक बुरशीनाशक, जैविक कीटकनाशक आहेत याचा वापर करावा लागेल. मग त्यासाठी रोपं आणली, रोपाचे ट्रे सावलीला ठेवा, त्याच्यावर मग आपल्याला ट्रायकोडर्मा घ्या, मॅट्रायझिम घ्या, ॲझोटोबॅक्टर घ्या, ॲझोस्पेरिलियम घ्या, पी एच बी घ्या, के एम बी घ्या, झिंक सोल्युबल घ्या. हे जे तुम्हाला कन्सोर्शिया मिळतात, फक्त ह्याच्यात एकच माझी विनंती राहील की हे जे चांगल्या क्वालिटी, चांगल्या इंटरनॅशनल मल्टीनॅशनल कंपनीचे प्रोडक्ट घ्या. मी कोणाचं नाव घेणार नाही. एखाद्याला स्पेसिफिक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये म्हणा, मी दोन तीन कंपन्या तुम्हाला सुचवेल ज्याचा दर्जा चांगला आहे.
तर चांगल्या दर्जाची ही एक पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपल्यात पाणी करायचं, त्याला प्रत्येकी पाच एम एल पाच ग्रॅम दोन्ही प्रकारात मिळते ते ते घ्यायचं आणि ते रोपाला फवारून घ्यायचं. पुन्हा एक पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा एक फवारा मारायचा आणि मग ही रोप लावायची. ह्याच्यामुळे काय होते, सुरुवातीची येणारी जरी जास्त पाऊस झाला तरी मर येत नाही. आणि मग हुमणी आहे, वाळवे आहे, पिट्या ढिकून आहे, असे जे कीड जमिनीमधून येतात आपल्याकडे आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोग येतात, त्यासाठी आपल्याला हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एकात्मिक खत बद्दल बोललो. तणनाशकामध्ये आपल्याला दोन तणनाशक याच्यामध्ये आहेत. स्टॉम्प एक्स्ट्रा म्हणजे आहे, म्हणजे पेंडामिथिलिन आहे, ती लावल्या लावल्या आपल्याला फवारता येते. ते सातशे ते हजार एम एम म्हणजे एक लिटरपर्यंत घेऊ शकतो आपण. किंवा त्याच्यानंतर आदामाचा आजील आहे आणि गोदरेज हिटवूड मॅक्स आहे, हे सुद्धा आपल्याला एक पंधरा वीस दिवसांनी ज्यावेळेस तण दोन पानावर असतात, तसं नुसतं तणनाशकावर जरी बोलायचं म्हणलं तर आपल्याला अर्धा तास सुद्धा कमी पडतो. मग उगवण पूर्व काय, उगवण पश्चात काय, मग तणनाशकाचे रिझल्ट काय येत नाही, मग ओलावा नसतो, ऊन नसतंय, ते शोषले जात नाहीत, असे बरेच गोष्टी असतात. त्यामुळं आपल्याला याचे शेतीचे प्रत्येक गोष्टीचे बारकावे, मी फक्त दोन तणनाशकं तुम्हाला दिली आणि मग तेवढ्यावर झाले का, आणि मग आपण काय करतो, करायच्या वेळेस योग्य वेळेस करत नाही आणि मग त्याचा रिझल्ट आला नाही, मग काहीतरी बोगस मिळालं, असं न करता त्याचा कार्यकारण भाव समजून घ्या, त्याचं शास्त्र समजून घ्या समजून घ्या आणि मग आपल्याला सगळं कळालं तर मग आम्हाला त्याचा वापर कळू शकतो. मग मला कुणाची कुठल्या कृषी सेवा केंद्राची मदत लागणार नाही आणि मग काय पण. आता हे झालं खत मी सांगितलं. एक एखादा महिना झाल्यानंतर, खुरपण झाल्यानंतर किंवा आपल्याला मातीची भर जर देता आली, तसे बेडवर लागवड केली तर मातीची भर द्यायची गरज पण नाही. पण खुरपणीमध्ये जर रान हलवलं, म्हणून माझा आग्रह असतो की उगवण पूर्व तणनाशक मारा आणि पुन्हा एखादं खुरपण द्या, ज्याच्यामुळे मातीची भरही लागल, तणही निघल आणि त्यावेळेस आम्हाला खताचा दुसरा जो हप्ता द्यायचा असतो, एखादी बॅग पंधरा पंधराची जरी दिलं त्याच्यामध्ये सगळं बॅलन्स न्यूट्रिएंट आहेत. आणि मग तुम्हाला वापरायचं असेल तर कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, गंधक आहे. आता कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वापरायची का गरज नाही, मी सिंगल सुपर फॉस्फेट पहिल्यांदा दिलेला आहे, मग मॅग्नेशियमची गरज आहे का, तर मॅग्नेशियम तुम्हाला वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य करावं लागेल, योग्य अंतरावर लागवड करावं लागेल. मग आणि आता ह्याच्यामध्ये कीड आणि रोग कुठले येतात, ह्याच्यामध्ये एक डीबीएम म्हणून जे आहे, चौकोनी ठिपक्याचा पतंग जो सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान करतो. त्याच्यानंतर तुडतुडे असतात, फुलकिडे आहेत, मावा आहे, त्याच्यानंतर मर म रोगामध्ये मर आहे, रोपे कोलमडणे आहे, ब्लॅक लेग किंवा गाण्या तो आता येत नाही आणि करपा आहे. त्यासाठी मग पिकाची फेरपालट करा, बेडवर लागवड करा, चारी बाजूनं मोहरी किंवा मकाच्या दोन लाईन लावा, त्यामुळे रस शोषण करणाऱ्या किडी सगळ्या याच्यावर जातात. रेनगनचा वापर करा किंवा सूक्ष्म तुषारचा वापर करून, मिनी स्प्रिंकलरचा वापर करून पाणी द्या. जमिनीत आपल्या पावसाचं पाणी थांबू देऊ नका.
त्याच्यानंतर चिकट सापळे वापरा, असे एकात्मिक पक्षी थांबे ठेवा, एखादा प्रकाश सापळा लावा आणि दर आठ दहा दिवसाला काही ना जरी नसलं तरी पंधरा दिवसाला एखाद्या लिंबोळी अर्काची जर फवारणी केली, बाजारात तीनशे पाचशे पाच हजार दहा हजार पी पी एमचे लिंबोळीचे अर्क मिळतात किंवा लिंबोळी तेल मिळते, ते जरी फवारलं आणि पावसाळा हंगाम आहे, कुठलंही कीटकनाशक न वापरता मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की आपल्याला त्याच्यामध्ये रोपाला जर प्रक्रिया केली, मी जी मगाशी सगळे चार पाच आयटम सांगितले ज्याच्यातून जैविक खत आहे, जैविक कीटनाशक आहे, जैविक बुरशीनाशक आणि फवारणीसाठी जर आपण लेकॅनी सिलियस सिलियम लेकॅनी, बिव्हेरिया बॅसिना, लॅक्टोबॅसिलस, ममुरिया रिलाय, बॅसिलस सबटिलिस हे याचं सुद्धा कन्सोर्शिया मिळतं. किंवा प्रत्येक वेगळं घेऊन एक किलोचं पाकिट घेतलं तर आपल्याला पाच ग्रॅम किंवा पाच एम एल पाण्यात मिसळून जर फवारलं दर पंधरा दिवसाला तर मित्रांनो कुठलेही कीड रोगाचं प्रमाण येत नाही. इव्हन आपल्याला याच्यामध्ये बिव्हेरिया बॅसिनीची रिकम म्हणजे शिफारस हे सी I B R सीनं सुद्धा केलेली आहे आणि काही खाजगी मंडळीसुद्धा म्हणजे विद्यापीठसुद्धा म्हणतंय की याच्यामध्ये चांगले रिझल्ट येतात डी बी एमला म्हणजे चौकोनी ठिपक्याच्या पतंगाला किंवा तुम्ही त्याला आळे म्हणता त्याला सुद्धा चांगले रिझल्ट येतात. त्यामुळं कुठलंही केमिकल न वापरता केवळ जैविक कीटनाशकाने बुरशीनाशकावर सुद्धा आमचं पावसाळी कोबीचं पीक निघू शकतं. फक्त आपल्याला सुरुवातीला पासून जमिनीवर काम करावं लागेल आणि जमीन जर आमची सशक्त झाली तर पीक पैलवान होईल आणि तरच मग कोबीसारखी पिकाची शेती परवडू शकते. मित्रांनो अडीच तीन रुपये एका गड्ड्याचा शेतकऱ्याचा खर्च आहे. पाच रुपयापर्यंत जर कोबी विकला तर शेतकऱ्याच्या पदरात काही राहत नाही आणि नऊ दहा रुपये रेट जर मिळाला तर रुपयाचा दीड रुपया होतो आणि त्याच्यापेक्षा जास्त मिळाला तर कोबीमध्ये एखादा एकर केलं तर शेतकरी लखपती होऊ शकतो. त्याच्यामुळं आपला उत्पादन खर्च अडीच तीन रुपयाच्या आत कसा राहील, त्यामुळं बाजारात किती दर मिळतोय आणि मग मला रोटावेटर मारून कोबीचं पीक मातीत गाडायची गरज पडणार नाही, याचा थोडा बारकाईने विचार करा. शेतीतला खर्च कमी करा. खर्चामध्ये पहिला मुद्दा मशागत कमी झाली पाहिजे, झिरो टिलेज शून्य मशागत यासाठी. त्याच्यानंतर जैविक बुरशीनाशकाची कीटनाशकाची रोपाला प्रक्रिया, एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आणि संयुक्त खतं एक किंवा दोन बॅग, पुन्हा एखादी बॅग मग तणनाशकाचा वापर आणि एक खुरपणी आणि शेवटी हे जे मी तुम्हाला लेकॅनी सिलियम सांगितलं, बिव्हेरिया सांगितलं, याची आपल्याला फवारणी आणि लिंबोळ्याची फवारणी, एवढ्यावर तुमचं कोबीचं पीक शंभर टक्के चांगलं येऊ शकतं. थोडा विचार करा याच्यावर आणि नक्की कमी खर्चाची शेती होऊ शकते. हे पी डी एफ मी तुम्हाला देतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पी डी एफ देतोय. ज्यावेळेस आपण व्हिडिओ पाहतो त्यावेळेस तिथं मोर म्हणून येतंय, तिथं जर तुम्ही क्लिक केलं तर त्याच्या खाली एक वेबसाईटचं नाव येतं, त्याला क्लिक केलं, प्रत्येकाला वेबसाईट ओपन करता येते अशी असं नाही, त्या व्हिडिओच्या लिंकमधून जरी गेलं तर डायरेक्ट तुम्हाला हे कोबीचं पहिलं पानं दिसतंय आणि मग त्याच्यानंतर सगळे बाकीचे आठ दहा पानं तुम्हाला दिसतात. मग त्याच्यात कीटकनाशक, बुरशीनाशक सगळ्या गोष्टी आपल्याला सविस्तर दिलेल्या आहेत. हे कीटकनाशक जरी तुम्हाला फवारायचे असतील तरी सुद्धा आपल्याला हे दिलेले आहेत, पण मी याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, हे तुम्हाला माहितीच आहे आणि हे तुम्ही वारंवार करताय, त्यासाठी सुद्धा आपण एक सी I B R सीचे जे रिकमेंडेशन आहे ते दिलेलं आहे. तर मित्रांनो, आज कोबीबद्दल आपण बोललो, सगळे विषय सगळे मुद्दे कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु खर्च कमी करण्यासाठी जे काय करता येईल आणि मग माझी माती, पाणी, आरोग्य चांगलं राहील यासाठी आपण प्रयत्न करण्यास करत आहोत. तर आज कोबी पिकाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला जर काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, आवडत असेल तर लाईक करा, कामाची वाटत असेल तर शेअर करा आणि मग चॅनल सबस्क्राईब करू वाटत असेल किंवा कामाचं वाटत असेल तर सबस्क्राईब करा. आणि असंच प्रेम आहे तुमचं, असंच वाढू द्या. तुम्हाला जे काही अडचणी वाटतात त्या मांडत राहा, आपण त्याच्यावर बोलत राहू. नक्की शुद्ध शास्त्रीय तंत्र, शुद्ध ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.